लड़का बहनी है लड़के भाव है लड़की बहन योजना ये योजना विपक्ष कहते हैं कि हम बंद करेंगे लेकिन कोई भी माई का वाल, हमारे बहनों की ये लाडली बहन योजना कभी बंद नहीं कर सकती है दो करोड़ से ज्यादा हमारे बहनों के खाते में तीन हफ्ते चले जा रहे हैं साढ़े चार हजार रूपए और योजना ये योजना क्योंकि ये हमारे गौर गरीब बहनों के लिए है हमारे मोदी जी के नेतृत्व में हम इस राज्य का कारोबार कर रहे और इसलिए डबल इंजन की सरकार सभी वर्ग को न्याय देने का काम कर रहा है किसान हो माता बहने हो मेरे भाई लाडले भाई हो ज्येष्ठ हो बुजुर्ग हो सभी हो सभी लोगों को न्याय देने का काम कर रहे करी, करी, गरीब महिला युवक या सगळ्यांना डोळ्यासमोर ठेवून आम्ही काम करतोय त्यामुळे मोदीजी महाराष्ट्रात जेव्हा येतात तेव्हा रिकामे हाताने येत नाही किंवा नुसतं भाषण देऊन जात नाहीत ते महाराष्ट्राला भरभरून देतात ते आमच्याकडून कामही करून घेतात आणि पाठीवर शाबाकीची थापही देतात हा त्यांचा मोठेपणा आहे परंतु त्यानंतरही विरोधक टीका करतच राहतात लेकिन मैं कहता हूं जलने वाले जलेंगे बढने वाले आगे ही बढ़ेंगे मोदी जी के नेतृत्व में हम पूरे विश्व पर राज करेंगे मुंबई नाही पुणे नाही म्हणून त्यासाठी प्रचंड ऊर्जा सामर्थ्य आणि इच्छाशक्ती लागते कि आम्हाला आदरणीय मोदीजींकडून मिळते आणि अशीच ऊर्जा आणि सामर्थ्य संत सेवालाल यांच्या स्मारकामुळे देखील मिळणार आहे